नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संस्थानिहाय नियोजनाची उद्दिष्टे पाहणार आहोत. शैक्षणिक संस्थानिहाय नियोजनाची उद्दिष्टांमध्ये संस्थेच्या गरजा व आवश्यकता बाबत सद्यस्थितीचे विश्लेषण करणे, सर्व दृष्टीने शाळेच्या गुणवत्तेत वाढ करणे, स्वतःच्या गरजा स्वतः सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, शाळा व स्थानिक समाज यांनी एकमेकांच्या सहकार्याने काम करणे, शैक्षणिक बाबतीत स्वावलंबी होणे, नियोजनाच्या प्रक्रियेत शिक्षक, विद्यार्थी, पालक यांना सहभागी करून घेणे, शिक्षणामधील उपक्रमशीलतेला उत्तेजन देऊन शिक्षकातील स्वयंकर्तृत्व आणि सर्जनशीलतेचा वापर करणे, उपलब्ध साधनसामग्रीचा जास्तीत जास्त वापर करणे, शाळा विकासाबरोबर विद्यार्थी, शिक्षक यांचा विकास साधणे, गुणवत्ता वाढीसाठी शासनाच्या आर्थिक सहकार्यावर अवलंबून न राहता पर्यायी व्यवस्था स्थानिक परिसरातून पूर्ण करणे, अशा प्रकारचे संस्थानिहाय उद्दिष्ट आपल्याला पाहता येतील.